परभणीतील मूर्तिजापूर संविधान शिल्पाची विटंबना घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी समाज संतप्त झालाय. मुर्तीजापूर परभणी या ठिकाणी समाजकंटक देशद्रोही सोपान पवार या नराधमाने परभणी येथे असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान शिल्पाची हेतुपुरस्सर तोडफोड करून विटंबना केली. या घटनेचे पडसाद 12 डिसेंबर रोजी नाशिकमध्ये उमटताना दिसले. समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने महसूल विभागीय कार्यालयात विभागीय आयुक्त, नाशिक रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना निवेदन देत आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनामध्ये या कृत्यामुळे देशातील समस्त आंबेडकरी समाजाच्या आणि संविधान प्रेमींच्या भावना तीव्र दुखावल्या असून त्या घटनेचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. ज्या समाजकंटकांनी हे कृत्य केलं आहे, हे कुणाच्या सांगण्याने केलंय, या कृत्याचा मास्टर माइंड कोण, त्यांच्यावर आरोपी नराधम समाजकंटक सोपान पवार याच्यावर देशद्रोहाचा कठोर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून या घटनेमध्ये जे जे आरोपी आहेत त्यांची सखोल चौकशी करीत देशद्रोहाची त्वरित कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्वच पक्षातील विविध संघटनांनी तसंच पदाधिकाऱ्यांनी या निवेदनात ही मागणी केली आहे. यामध्ये Republican Party of India Athawale पक्ष, वंचित बहुजन आघाडी, सकल हिंदू समाज, सकल मातंग समाज, भीम आर्मी, आझाद समाज पार्टी, मिलन मित्रमंडळ, विविध पक्ष संघटना, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी सहभाग घेत निषेध व्यक्त केलाय. यावेळी अर्जुन पगारे, आकाश भालेराव, अमोल पगारे, चंद्रकांत भालेराव, समीर शेख, भारत निकम, दामोदर पगारे, संतोष पाटील, बंटी थोरात, अमोल आल्हाट, अशोक गायकवाड, सोनू नागरे, विशाल घेगडमल, अजय जाधव, किशोर कटारे, बाळासाहेब भालेराव, सचिन भालेराव, दीपक बनसोडे, मुकेश गांगुर्डे, तुषार सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, विशाल पिल्ले, अतुल चंद्रमुरे, सागर ओहोळ, समाधान पगारे, अरुण भालेराव, रवी खरे, स्वप्नील गांगुर्डे, अमोल साळवे, चंद्रदीप वाघ, सिद्धार्थ वाघ, सुशांत भालेराव, मोसिन कुरेशी, प्रतीक सोनटक्के, सनी पगारे, सागर पगारे आदींसह आंबेडकरी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोलो, जोर से बोलो, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हमारा फौलाद है, सीना हमारा फौलाद है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे हमसे जो टकरा, हमसे जो टकराएगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. जब तक सूरज चांद रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा.
घटनेबद्दल प्रकर्षाने नामदेवजी ढसाळ यांनी लिहिलेल्या कवितेचा संदर्भ या ठिकाणी लागू पडतो. ती म्हणजे अशी, काल काल पुन्हा कुठल्या तरी रंडीच्या बाजारामध्ये एका रंडीचा डाव मोडला, रंडीचा भाव मोडला आणि आज आमच्या अस्मितेवर रंडीच्या भडव्यांनी हल्ला चढवला. खऱ्या अर्थानं कालची जी घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे, निषेधार्थ आहे. ज्या भारतीय संविधान हे देशातील सर्वोच्च संविधान असून हे जगातील सर्व उत्तम असं संविधान आहे. कुठल्या तरी माते फिरवणी असेल, समाजकंटक असेल, नराधम असेल की त्यांनी त्या शिल्पाची मोडतोड केली. तुम्ही किती सूर्य झाकण्याचा प्रयत्न करा पण सूर्य उगवल्याशिवाय राहत नाही, हे असं बाबासाहेबांचं संविधान आहे. निश्चित या कृत्याचा आम्ही सर्व आंबेडकरी समाज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आम्ही आमच्या सर्व रास्ता मागण्या या सन्माननीय नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय गिरी साहेब यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहे आणि निश्चित त्या आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवतील, त्याबद्दल त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. यानंतर देखील अशा प्रकारे जर कृत्य झाले, आम्ही आज या ठिकाणी शांततेपणे हे निवेदन केलेलं आहे किंवा शांततेपणे येऊन हे निवेदन दिलेलं आहे, पण यापुढे जर असा कुठल्या प्रकार जर झाला तर समस्त आंबेडकरी समाज हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची शासनाने दखल घ्यायची आहे आणि त्या मातू फिरूवर आणि त्याच्या पाठीमागे असलेला मास्टर माइंड यांच्यावर कठोर कारवाई शासनाने करावी ही आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो. देशद्रोहाचा गुन्हा त्या समाजकंट्यावर दाखल झाला पाहिजे, त्याच्या पाठीमागे असलेला मास्टर माइंड शोधला पाहिजे. कालच्या याच्या पत्रकार परिषदेमध्ये गिरीश महाजन सांगता की ती माते फिरू आहे, पण त्याची कुठलीही वैद्यकीय तपासणी नाही, कुठला वैद्यकीय अहवाल नाही. तुम्ही कुठल्या आधारावर सांगताय की तो माते फिरू आहे? निदान या घटनेचा माते फिरूच्या पाठीमागचा मास्टर माइंड शोधणं हे अतिशय गरजेचं आहे. मी या ठिकाणी सदर घटनेचा आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
Star 24 Fast News साठी भैयासाहेब कटारे, नाशिक रोड.